महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
रसवंती गृहाच्या गल्ल्यात हात घालून पैसे घेण्यास विरोध करणाऱ्या मुलांना दोघं गुंडांनी वार करून जखमी केले. हडपसर पोलिसांनी त्यांना अटक केली. शुभम किरण पवार आणि अभिषेक सुनील सुपेकर अशी अटक केलेल्यांचे नावे आहेत. याबाबत प्रथमेश साळुंके यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रथमेश साळुंके हा 11वीचे शिक्षण घेत आहेत. त्याच्या घराजवळ नवनाथ रसवंती गृह त्याची आई चालवते. दिवाळीची सुट्टी असल्याने 19 ऑक्टोबर रोजी रात्री 9:30 वाजता तो रसवंती गृहात थांबला होता. त्यावेळी अभिषेक हा दारू पिऊन आला. त्याने दारू पिण्यासाठी पैसे मागितले. प्रथमेश याने नकार दिल्यावर पैसे घेण्यासाठी त्याने थेट गल्ल्यामध्ये हात घातला. त्याला प्रथमेश याने अडवले तेव्हा तो म्हणाला, तू माझ्यासमोर बच्चा आहेस, मी इथला भाई आहे, कोयता टाकीन'अशी धमकी देऊन त्याने शुभम पवार याला बोलावून घेतले. दोघांनी प्रथमेश याला बेदम मारहाण करून जखमी केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिकलगार तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.